तुमच्या धमक्यांना घाबरत नाही, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी जगदीश गायकवाड यांना सुनावले. रायगड जिल्ह्यातील आरपीआयचे कार्यकर्ते आजही रामदास आठवले यांच्या पाठीशी आहेत. आठवले यांच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी आहे. आठवले यांच्या आशीर्वादाने तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष, उपमहापौर अशी अनेक पदे दिली तरी रामदास आठवलेंचा पक्ष संपवण्याची भाषा करताय. तुमच्या धमक्यांना कार्यकर्ते घाबरत नाही, असा टोला रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी जगदीश गायकवाड यांना लगावला आहे. ज्यांनी आरपीआय पक्ष स्वतःची जहागीरदारी समजली होती त्यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर खऱ्या अर्थाने पनवेल महानगरात कार्यकर्ते वाढत असल्याचे नरेंद्र गायकवाड यांनी सांगितले. आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड यांनी रिपब्लिकन पक्ष एकोणीसशे छप्पन्न मध्ये प्रवेश केल्यानंतर जिल्ह्यात पक्ष संघटना वाढीसाठी आयोजित सभांमधून आरपीआय रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यावर जोरदार टीका केली होती. या टीकेला नरेंद्र गायकवाड यांनी पनवेलच्या सभेतून प्रतिउत्तर दिले आहे.
प्रचंड त्यांचं संघटन या ठिकाणी तरुणांचं स्ट्रॉंग आहे आणि कुणालाही न घाबरणारे असे ताकदवर सर्व कार्यकर्ते आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सामील झालेले आहेत. कारण काय, तर या पनवेलमध्ये ज्यांनी स्वतःची जागिरी समजावली समजून घेतली होती आरपीआयची, त्यांना पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना न्याय आता मिळायला लागलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्ते आता आरपीआयकडे येण्यास सुरुवात झालेली आहे.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांना तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याबद्दल जाहीर सत्कार समारंभ पनवेल शहराच्या वतीने क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहात आयोजित केला होता. याप्रसंगी नवनिर्वाचित खासदार सुनील तटकरे, खासदार श्रीरंग बारणे आणि खासदार धैर्यशील पाटील यांचाही सन्मान करण्यात आला. सत्कार समारंभासाठी माजी खासदार राम ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, माजी महापौर कविता चौतमल, भाजप नेते बाळासाहेब पाटील, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्यासह सर्व तालुका अध्यक्ष, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.